सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान माजी महापौर विनायक पांडे बोलतायत नीलम गोरे यांच्या वक्तव्यावर तिकिटासाठी पैसे दिले होते ते उमेदवारी देण्यासाठी नीलम गोरे यांनीही पैसे मागितले त्यांना पैसे दिले मात्र अजय बोरोस्ते यांना उमेदवारी भेटली नाही तिकिट नाही मिळाल माझे बरोबर त्यावेळेस मला उमेदवारी मिळाली नाही मी परत मागितले मग त्यांनी मला परत दिले भैयाबा आहे ती मध्यस्थी होता नाही मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि भैया बाहे पैसे परत देत नव्हत्या अखेर त्यांना मी पत्रकार परिषद घेऊन सगळे सांगेन अशी धमकी दिल्यावर पैसे दिले मग देत पत्रकार परिषद घेऊन मी उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी आजपर्यंत मला भरभरून दिले मात्र त्यांनी एक पैसा घेतला नाही उद्धव साहेब असेल मी आधी सांगितलंय माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाही पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई कार्यकर्त्यांचे काम करत नाही निलम गोरे यांच्यावर गंभीर आरोप एकमेकांमध्ये स्पर्धेचा फायदा घेत पैसे मागितले जातात त्यांनी डिमांड केली त्यांना दिले मात्र इतर कोणी ठाकरे यांनी पैसे मागितले नाही हे मी पुन्हा सांगतो मी महापौर उपमहापौर झालो मला कधीच काही द्यावे लागले नाही मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्षे जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधी माझ्याकडून पदासाठी रुपया सुद्धा मागितलेला नाही जो असतो ना बरोबर न्याय मिळतो कायदेशीर कारवाई करायची असेल तर करू त्या मी त्यांच्यापेक्षा सिनियर आहे सगळे बघितले आहे

हा माझ्याकडे आला तो, तो था था बर ने ताई थ्रू आपल्याला मी सांगतो ना आम्ही उपमहापौर पण धाडू महापौर पण धाडवला मला या गोष्टी कधीच कराव्या लागल्या नाही कधीच करावं लागल्या नाही फक्त तिथं कार्यकर्ता जो असतो कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यांना बरोबर न्याय मिळतो एवढं नक्की त्यांनी तुमच्याकडनं सुद्धा काही डिमांड केली होती नेमकी काय वस्तू केली काय याच्या मागची नाही खर तर दोन हजार चौदाची ची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी मी आणि अजय बोरस्ते आम्ही दोघं मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि दोघही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर नाशिकोडला एक भैया म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता त्या भैयाबाईतीने मला सांगितलं भाऊ आपल्याला नीलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस निलमताईकडे भैया यांनी मला नेलं आणि त्यावेळेस भाईतीचं माझं आणि निलमताईचं बोलणं झालं त्यावेळेस माझं निलमताईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोहोचत केली पोहस्त केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी निलमदाईला एक दोन फोन लावले निलमदाईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईल नाही पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला मनोऱ्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिले अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून केलं तुम्ही त्यांना किती करू द्या ना मी शिवसैनिक आहे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो त्यांना सुद्धा मी ह्या पक्षात सिनियर आहे काय आरोप केलं तर त्याला देऊ उत्तर देऊ आणि तुमच्या तुमच्या माध्यमातून उत्तर देऊ याच्यात काही पण अशा पद्धतीचे आरोप केलं तर अनेक वर्ष बहुत वर्षामध्ये मी जे आहे नाही मी उदाहरण मी तुमच्या पुढे उदाहरण फार मोठ आहे मला त्रेचाळीस वर्ष झालेले मी आजपर्यंत नव्या पैसाही मातोश्रीने माझ्याकडून घेतलेला नाही मातोश्री नाही घेत पण मग हे मधले जे हस्त आहेत आता निलमताईंनी पैसे घेतले पण मग ते पुढे कोणाकडे दिले माहित नाही तुम्हाला त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते ना तुम्ही या संदर्भात त्यावेळेस उद्धव साहेबांशी काही बोलवत नाही साहेबांपर्यंत गेलोच नाही तर वेळेस फक्त त्यावेळेस तिकिटासाठी माझ्या बरोबर बाबनराव गोड पण हेमंत गोडशे माझ्या बरोबर होते त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं जर तुम्हाला निवडून आणायचं असेल तर तिथं विनायक पांडे आणि शोसाठी द्यायचं असेल तर अजयभर पण भाऊ या संदर्भातली कल्पना वरिष्ठ नेत्यांना उद्धव साहेबांना आहे का की अशा पद्धतीनं त्यांचे अपरोक्ष हे सगळे प्रकार होते कोणी शिवसैनिकांनी ही तक्रार इतकं काही मला माहिती नाही पण हे शिवसैनिकांना हे नेते जर तिथपर्यंत पोहोचवूनच देत नसेल तर उद्धव साहेबांना माहिती कशी होती नाही मी पैसे दिले होते काय त्या त्यांनी कमी एवढं नक्की पाच लाख रुपये तुम्ही दिले जात राऊत साहेबांनी सांगितलेलं आहे नाही मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि बाहेर ती मध्ये होत आमच्या मध्यस्थी होता आणि त्याच्या समोर पैसे दिले अद्याप देतच नव्हत्या मग मी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मी भूमिका मांडेल सगळे पत्रकारांना सगळ्या महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं मी आता संदीप फुले आहे देशाही साक्षीला आम्ही तिघाही गेलो आणि त्यावेळेस आचार साहित्य होते आचार ती पैसे काही अमाऊंट होता मी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी आपण नागरीचे महापौर पण होता जिल्हा प्रमुख आहे नाही मुळातही सांगतो मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाही फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक चांगलं काम करतो चांगला डॅसिंग कार्य करता आहे म्हणून त्यांनी मला सतत ही पद देत गेले दे आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी दिलेलं आहे कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी पण नक्की सांग विधानसभेच्या निवडणुकीत ह्या बाईनी माझ्याकडून पैसे घेतले तिकिटासाठी पैसे दिले त्यांनी मग त्यांनी काय नेमकं सांगितलं होतं काय त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा ते काय सांगायचे की ज्याच्यामुळे अशा पद्धतीनं नाहीला जातो तुम्हाला तिथपर्यंत पैसे द्यावे लागायचे नाही स्पर्धा स्पर्धा होती ना इकडे अजय भरुष इकडे मी होतो ह्या स्पर्धेमुळे ते हे लोक फायदा घेतात पण काय म्हणलं ते बोलले ना तिकीट शंभर टक्के देते मी करून करूनच तुझं मिळालं नाही तिकीट नाही मिळालं आणि भरच ते न मिळालं त्यावेळेस त्यांनी पैसे कोणाला देणार कोण काम करणार हे बोललं तर काहीच पुन। नाही त्यावर त्यांनी ते त्यांनी डिमांड केली त्यांना पैसे दिले मी तुम्हाला सांगतो ना ज्या ज्या वेळेस मला मी शहर प्रमुख झालो जिल्हा प्रमुख झालो उपमहापौर झालो महापौर झालो म्हणजे बाळासाहेब असेल का उद्धव साहेब असेल मी आधीही सांगितलंय माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाही आणि ठाकरेंच्या इथं अशा गोष्टी घडत नाही मातोश्री एक पवित्र आमचं पवित्र स्थान आहे तिथं पवित्र आमचे म्हणजे दैवत बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते कामं होत नाही यांनी काल जे काय माझ्यासारख्या अशा राज्यामध्ये अनेक प्रसंग आहेत अनेक कार्यकर्ते पुढे येतील आणि सांगतील याबाईंनी काय काय केलेलं आहे आपण पुण्याचा पण अशोक आर्म जो गट नेता हो होता त्याचं सुद्धा ऐकलं त्याच्यावर सुद्धा त्याच्याकडून सुद्धा अशाच प्रकारे पैसे वसूल केलेले म्हणून या ठिकाणी सांगतो का मुळात त्यांनी जी जो विषय मांडला दिल्लीत तो विषय मांडण्याचं व्यासपीठ नव्हतं ते मराठी साहित्य संमेलन होत तिथं मराठी साहित्याविषयी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती ती भूमिका त्या बाईला मांडता येत नाही आणि खरोखर त्या बाईची क्यू येते आम्हाला पण या सगळ्या अनेक नेते पुढे येतील महाराष्ट्रातले अनेक नेते पुढे येतील पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई पुढे पुढे कार्यकर्त्यांना न्याय द्यायची नाही हे एवढं सत्य आहे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि निलम मोरे आणि मधल्या मध्ये हे सगळे उद्योग करायचे आता काही नेत्यांचा आरोप आहे नाही मला तर मला तर मातोश्रीचे दरवाजे कायम खुलले लहानपणापासून मला त्रेचाळीस वर्ष झाले मी शिवसेनेत काम करतोय आहे बाळासाहेबांबरोबर काम केलेलं उद्धव साहेबांबरोबर पण काम करत मी पण एक सांगतो मला मातोश्रीचे दरवाजे कायम खुलले पण काही कार्यकर्ते बिचारे असे नवीन नवीन आलेले आणि त्यांना काही अपेक्षा असतं पद पद वगैरे सत्तेत जाण्याचं तर त्यावेळेस जी ही बाई ज्या ज्या ठिकाणी संपर्क नेता होती त्या ठिकाणी अशी अवस्था झालेली मातोश्रीपर्यंत हि बाई कार्यकर्त्यांना पोहोचून द्यायची नाही जागर जणस्थानासाठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक